तर नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा स्वागत असा. तर आजचो व्हिडिओ असो हा की मी तुमका दाखयते आमचा भालेत्रा आणि छोटीशी एक खाडी. तर माका मदींच आठवला आज व्हिडिओ करूया म्हणून मी मोबाईल घेतलंय आणि शूटिंग चालू केलंय. तर ह्यो बघा व्ह्यू, पाय लागले रुपाक चलता चलता मध्ये वाटेत. तुमका मी दाखवते पुढे जाऊन खाडी आमची. चला तर मग. आणि वाजले आहेत संध्याकाळचे सहा. तर माझ्याबरोबर इल्ले हे दोघ जण माझे मित्र, साहिल आणि हर्षल. हे बघा. तर चलता चलता मित्रांनो वाटेत आमका एक भेटला फळ, हेका म्हणतात इरण. हा बघा असा असता, सुकल्यावर काय दिसत आपण दाखवते पुढे गावला तर असा असता. हे बघा, हे बघा दिसतात तुमका छोटे छोटे पडलेले आहेत. हे असा व्ह्यू आमचो खाडीचो. ही खाडी असा आमची छोटीशी. ते बघा सुकलेले इरण दिसतात, जवळ जाऊन दाखवले थांबा तुमका. हे बघा असे दिसतात इरण सुकलेले. तर आता आम्ही इलो पुढे असो. हे बघा व्ह्यू खतरनाक एकदम. आणि होळ होता म्हणजे नसतं फुटला ना म्हणून. तर नसतं फुटलं म्हणजे काय, तर खाडीचा पाणी जेव्हा समुद्रात जाऊन मिळतं ना तेव्हा त्याका नसतं फुटलं असं म्हणतात. ह्या बघा अशा प्रकारे.
हे बघा, मी आता इले टोकाक असं. तर मित्रांनो, आम्ही घराक जाय होतो तितक्यात आमका दिसलो बाबा. तो जाय होतो शेंडी पाहूक. तेका आम्ही सांगला आमका जरा पागून दाखय. मग तो गेलो पागूक खालते. तर बघा तुम्हाला कशा बागता, कशा प्रकारे तो. तर आता तो उगरावणी घेता आहे बघा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आता जातलो भाऊ.
हो, आम्ही कोली दर्याचे राजे हाव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव. न बारान जाऊन होर भरून माशे हाणताव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव. हो तुफानशी सुटलंय वादळी वारा रे, बिलकुल नाही परवा करू वाऱ्यान पाण्यान रे. तुफानशी सुटलंय वादळी वारा रे, बिलकुल नाही परवा करू वाऱ्यान पाण्यान रे. तरी बी आम्ही जातो बारांडोलीला, हाणतो मावर आम्ही आमचे.
तर आता तो वाढता बघा, तुला आणि आता वर घेऊन तुमका दाखवते मग काय गावला की नाही तर त्याला काय दिसणार तर नाही, कष्ट फारलो म्हणून सांगता. राटता तो बघूया. काय गावाक नाही असा, बघू शकताय तुम्ही आता. तर आता मी जातो मंडळी घराक. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असत तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.